दोन दिवसांमध्ये जमा होणार आहे. अर्थ खात्यानं तीन हजार सहाशे कोटींचा निधी वर्ग केलाय. लाडकी बहीण योजनेची आज वर्षपूर्ती आहे.
लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. आता सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर जुलै महिन्याचे पैसे लवकरच जमा होणार आहेत. कारण आता जून महिन्याचा हप्ता जमा होऊन जवळपास पाच ते सहा दिवस झालेले आहेत आणि आता जुलै महिन्याच्या हप्त्याला मंजुरी देखील सरकारने दिलेली आहे. त्यामुळे जुलैचा हप्ता देखील लवकरच महिलांच्या खात्यात यायला सुरुवात होणार आहे. परंतु बऱ्याच अशा महिला आहेत की त्यांना अजूनही जून महिन्याचा हप्ता आलेला नाही. कारण बऱ्याच महिलांचा मेसेज आला होता की त्यांना अजूनही जूनचा हप्ता मिळालेला नाही. आता त्यांना हा हप्ता कधी मिळणार आहे, म्हणजेच जूनचा आणि जुलैचा हप्ता एकत्र मिळणार आहे का, की याच्या अगोदरच जूनचे पैसे मिळतील, हे आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत. आणि दुसरी आनंदाची बातमी म्हणजे आता महिलांना गॅसच्या हप्त्याचे देखील वाटप सुरू केलेलं आहे. म्हणजेच गॅसचे आठशे तीस रुपयेसुद्धा महिलांच्या खात्यावर जमा होत आहेत. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण या चॅनलवर तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या सगळ्या अपडेट लवकरात लवकर आणि अचूक पाहायला मिळतात. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या महिलांना जूनचा हप्ता मिळालेला नाही आणि त्या महिला जर सरकारच्या निकषांमध्ये आणि अटींमध्ये बसत असतील तर त्या लाडक्या बहिणींना जूनचा हप्ता जुलै महिन्यामध्ये म्हणजेच जूनचे पंधराशे रुपये आणि जुलै महिन्याचे पंधराशे रुपये असे तीन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये या महिन्यात जमा होतील.